माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच न संपणारं आहे. आज तुला मनापासून सांगतो, हा विचार म्हणजे माझ्या आयुष्याचा आधार बनलेला एक शांत आणि शाश्वत सत्य आहे. तुझ्या नजरेत मी माझं सर्वस्व पाहतो. तुझ्या हास्यात माझी दुनिया नाचते. त्या एका स्पर्शातही मला काळाचा अर्थ विसरायला होतं. कितीही वादळ आली तरी तुझ्यासोबत असलेल्या त्या लहान लहान क्षणांनी माझं मन कायम कोमल आणि उत्साही ठेवलं आहे. दिवसभराच्या वेगात जेव्हा मी तुझा हात धरतो तेव्हा सगळे शब्द मागे पडतात. फक्त दोन धडधडत्या हृदयांचा संवाद राहतो. तुझ्या स्वप्नांना माझं पाठबळ म्हणून घेणार, तुझ्या दुःखात हात देणारा आणि तुझ्या यशात साथ देणारा, असं प्रेम ज्यात वचन कमी आणि कृती जास्त असतील, तेच माझं प्रेम आहे. उशिराची चहा गोष्ट, एकत्र भेटलेली शांतता, हे सगळं माझ्यासाठी अनमोल आहे. भविष्यात काय होईल माहिती नाही, पण एकच गोष्ट निश्चित आहे, मी आणि माझं तुझ्यावरचं प्रेम हा प्रवास अखंड राहील. तुझं आणि माझं नातं हे फक्त प्रेमापुरतं मर्यादित नाही, तर त्याच्या पलीकडं जाणारं आहे. हे नातं शब्दात बांधता येत नाही, कारण यात भावना आहेत, आपुलकी आहे आणि एकमेकांवरचा निस्वार्थ विश्वास आहे. तू माझ्या आयुष्याचा तो भाग आहेस जिथं फक्त मी आणि तू नसून आपण आहोत. तुझ्या सहवासात मला जाणवतं की आपली नाती कुठल्याही बंधनावर नाहीत, तर मनाच्या खोलवर जुळलेल्या धाग्यांवर आधारलेली आहेत. या नात्याला नावाची गरज नाही, कारण ते स्वतःचं अस्तित्व जपून आहे. तू माझं अपूर्णत्व पूर्ण करतेस आणि तुझ्या हसण्यात मला माझं विश्व दिसतं. खरं सांगायचं तर हे नातं म्हणजे एक शांत धागा आहे, जो कायम माझ्या आणि तुझ्या हृदयाला जोडून ठेवणारा आहे. मला थोडं मनातलं सांगायचं होतं. तुझ्याशिवाय जगणं म्हणजे जणू श्वास घ्यायचा प्रयत्न करूनही हवा न मिळण्यासारखं आहे. तुझ्या आठवणींचा ओलावा माझ्या डोळ्यातून थांबतच नाही आणि तुझ्या अनुपस्थितीत माझं मन हळूहळू तुटतंय. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षणी मी तुला शोधतो, पण हातात फक्त एकटेपणा येतो. प्रेम इतकं खोलवर रुजलेलं असतं, त्याशिवाय जगणं अशक्य होतं. तू नसल्यामुळं हे जग सुंदर वाटत नाही. रंग दिसत नाहीत, सूर ऐकू येत नाहीत. माझं हृदय अजूनही फक्त तुझ्यासाठी धडधडतंय. तुझे डोळे म्हणजे प्रेमाचं असं दार आहे जे एकदा उघडलं की परत बंद करता येत नाही. त्या डोळ्यात एक गूढ आहे जे मला प्रत्येक क्षणी तुझ्याकडं अधिकाधिक खेचत राहतं. जेव्हा तुझी नजर माझ्या नजरेला स्पर्श करते तेव्हा मला असं वाटतं की जणू संपूर्ण विश्वानं आपलं अस्तित्व थांबवून फक्त आपल्या नजरा एकत्र याव्यात यासाठी योजना आखली आहे.